श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत hemant karnik यांचे विचार.
बुद्धीची देवता म्हणून आपण गणपतीला पूजतो, पण जे काम देवाने करावं ते माणसानेच घडवलेलं एखादं यंत्र करू लागलं तर? विज्ञानाने आजपर्यंत अनेक वेळा इतर ज्ञानशाखांवर आक्रमण केलं आहे. विज्ञानाच्या आक्रमणामुळे त्या त्या ज्ञानशाखेला सरळ रस्ता सोडून वाकडी वाट धरावी लागली आहे. कारण माणूस जरी विज्ञानापेक्षा त्या ज्ञानशाखेला जवळचा मानत असला तरीही विज्ञानाच्या आक्रमणासमोर त्या मानण्या न मानण्याला काही वजन उरत नाही. असं सांगण्यापेक्षा उदाहरणांच्या रस्त्याने जास्ती सरळ सांगता येईल. समोर दिसणारं दृश्य हुबेहूब कागदावर उतरवणं ही एकेकाळी कला होती. उच्च दर्जाचं कौशल्य असणाऱ्यालाच दृश्यातले बारकावे कागदावर आणणं शक्य असे. हीच गोष्ट पोर्ट्रेटची. राजे महाराजे, मोठमोठे उमराव स्वतःची प्रत्यक्षदर्शी तसबीर करून घेण्यासाठी नामवंत कलाकारांना पाचारण करत आणि त्यांच्यासमोर तासनतास बसून राहत किंवा उभे राहत. एक कॅमेरा आला आणि या कौशल्याची किंमत एकदम घसरून गेली. कॅमेरा येण्यावर थांबेल ते विज्ञान कसलं? कॅमेऱ्यात निरंतर सुधारणा होत गेली आणि आता स्मार्टफोनमधला कॅमेरासुद्धा सुंदर लँडस्केप किंवा हुबेहूब पोर्ट्रेट सहज काढून देऊ शकतो. आता तर त्यासाठी फिल्मसुद्धा लागत नाही. काढा हवे तेवढे फोटो, त्यातला एखादा नक्की थोर ठरणार. एकेकाळी मोठमोठे गायक श्रीमंत सरदारांच्या मैफलीत गायन करीत. ते गायन ऐकायला मिळणे म्हणजे थोर भाग्य मानले जात असे. या व्यवहारात एका बाजूने त्या सरदाराची श्रीमंती उजळून निघत असे आणि दुसरीकडून त्या गायक कलावंताच्या कलेला सन्मान मिळत असे. कुठलाही आवाज रेकॉर्ड करण्याचं तंत्रज्ञान निघालं आणि कोणाही सर्वसामान्य माणसाला कोणाही थोर कलावंताच्या गायनकलेचा आस्वाद सहज घेता येऊ लागला. त्यासाठी सरदार असण्याची गरज उरली नाही. कलावंताच्या कलेतला दुर्लभपणा नष्ट झाला हे वेगळंच. तेच ते काम यंत्राला शिकवता येतं. माणूस यंत्राला यांत्रिकपणे काही करण्याची विद्या देऊ शकतो आणि यंत्र माणसाने शिकवलेल्या बरहुकूम काम करत राहतं. असं आजवर होत राहिलं. फोटो, रेकॉर्ड, अंतराळातली झेप, अंतराळातल्या ग्रहगोलांच्या रचनेचं रहस्य असं सगळं विज्ञानाने उलगडून दाखवल्यावर त्या त्या कलेला, त्या त्या ज्ञानशाखेला रस्ता बदलावा लागला. हुबेहूब चित्र न काढता चित्रातून भाव व्यक्त करण्याकडे कला गेली. रेकॉर्डवर तेच ते न ऐकता कलावंताच्या प्रतिभेचा नवनवा आविष्कार ऐकण्याकडे रसिकांचा कल सरकला आणि तत्त्वज्ञानाला सुद्धा मुरड घालणं भाग झालं.
आता दिवस आलेत कृत्रिम बुद्धिमत्तेचे. ही बुद्धिमत्ता अनुभवातून शिकते. तिला उपलब्ध असलेल्या ज्ञानसाठ्यातून हवं ते उचलून हवी ती मांडणी करू शकते. कृत्रिम बुद्धिमत्ता भूतकाळातल्या वर्तमानातल्या कोणाही चित्रकाराच्या शैलीचं हुबेहूब अनुकरण करू शकते. मृत गायकाच्या आवाजात नवीन गाणं तयार करू शकते. कोणत्याही चेहऱ्याला घेऊन काल्पनिक घटना प्रत्यक्ष घडल्याचा आभास निर्माण करू शकते आणि याचबरोबर निव्वळ बौद्धिक असे निबंध लिहू शकते. आजच्या जमान्यात इंटरनेटच्या एकेका सर्व्हरमध्ये महाप्रचंड माहितीचा साठा असतो. ही माहिती इतकी आहे की मानवी बुद्धीला ती पचवून त्यातून काही सार काढणे जवळपास अशक्य आहे. पण कृत्रिम बुद्धिमत्तेला ते शक्य आहे. अनुभवातून, माहितीच्या विश्लेषणातून वेगाने शिकणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्तेने माणसाच्या विचार करण्याच्या क्षमतेवरच जर मात केली तर माणसाच्या बुद्धीने कोणती दिशा घ्यावी? अशी कोणती गोष्ट मानवी बुद्धीने करावी जी कृत्रिम बुद्धिमत्तेला शक्य नसेल? या प्रश्नाचं उत्तर आज आपल्याला माहीत नाही, कारण कृत्रिम बुद्धिमत्तेचा विकास माणसाच्याच हातून होतो आहे. ही कृत्रिम बुद्धिमत्ता उद्या माणसाच्या तावडीतून निसटून जाईल अशी रास्त भीती व्यक्त होत असली तरी हा विकास थांबलेला नाही, तो थांबणारही नाही. पण आता बुद्धीची आराधना म्हणजे काय आणि बुद्धी त्या देवतेची पूजा कशी करावी या प्रश्नांची उत्तरंसुद्धा आपल्याला द्यावी लागणार आहेत.
श्रोते हो, hemant karnik यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.